हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर जसं की मी म्हणते, नवीन दिवसाची नवीन सुरुवात, तर प्रत्येक दिवसाची सुरुवात ही चांगली नाही होत. कारण आजचीही माझ्या डोळ्यावरून तुम्हाला समजलंच असेल की खूप जास्त जागरण झालं आहे किंवा डोळ्यातून पाणी येते माझ्यासुद्धा आज, कारण झोप नाही झाली चांगली. तर काय झालं माहिती आहे, काल म्हणजे कधीच मला इतका जास्त असं म्हणजे गिल्टी फील नाही होत जेवढं की का आज होतं आहे. तर झालं असं होतं की स्कूल आम्ही गावाला गेल्यामुळं रुद्राचा 10 दिवसाचा होमवर्क जो होता ना, तर तो पेंडिंग पडला होता. तोही मला करून घ्यायचा होता. आणि स्कूलमध्ये ना 70 मुलं आहे, त्याच्यामुळे मग काहीच समजत नाही. काही म्हणजे इतक्या मुलांमधून खूप मागच्या मुलाला तर त्या टीचरच्या फळ्यावरती लिहिलेलं काहीच समजत नाही आहे. तर रुद्राला आधीच आम्ही ना प्री स्कूलमध्येच घालायला पाहिजे होता. ते आमच्याकडून खूप मोठी चूक झाली त्याला मोठ्या शाळेत टाकून. कारण मोठ्या शाळेमध्ये ना सगळ्या मुलांना कसं गृहीत धरलं जातं की नाही सगळ्यांना व्यवस्थित, म्हणजे असं प्री स्कूलमध्ये कसं जास्त लक्ष देतात. तर ह्या स्कूलमध्ये थोडं नाहीच, बरोबरच नाही आहे. पण मी स्कूलवरती डिपेंड नव्हतेच, माझं मी स्वतःच घरी त्याचा पूर्ण अभ्यास घेत घेत होते. मग त्याला सगळं येते होतं. पण इथे आल्यापासून काय होतं आता, की आता त्याला मित्र भेटलेत. आधी सुरुवातीला नव्हते, पण आता इतके मी चौघांचा ग्रुप आहे, नुसता आतंक घालतात चौघंजण. सकाळ उठले नाही तोपर्यंत बोलवा येतात की चल खेळायला. आणि ह्याच्याही डोक्यात तेवढंच असते की आता खेळायला जायचं आहे. आणि आधी कसा करायचा म्हणजे दमडला असताना तर त्याला मला कधीच त्याचा होमवर्क नाही घ्यावा लागला की अभ्यास कर, की हे स्पेलिंग पाठ कर, की काहीच नाही. पहिले जर तुम्ही ब्लॉग बघितले असतील तर. आणि आता इथं आल्यापासून मला सारखंच त्याच्या मागं लागावं लागतं. आणि आता काय करतो, पहिला काय करायचा, आधी होमवर्क नंतर खेळायचा. आता काय करतो, नाही आधी खेळून येतो मम्मा आणि मग होमवर्क करतो. पोरच बोलवा येतात तर त्यानंतर काय करायचं, पोरं बोलवायला आली की आपल्याला पण काही बोलता येत नाही पोरांना. आणि मग बोलवायला मग खेळून येतो आणि म्हणतो आता मी थकलोय, आता जेवायला दे. जेवायला दिले की म्हणतो आता मला कंटाळा आला, आता मी थोडा वेळ आराम करतो. तर असं करतो आणि टाळाटाळ करतोय. मग आजचा होमवर्क उद्यावर, उद्याचा परवावर असा ढकलला जातो. त्यात आता 10 दिवसाचा लोड पण आला होता गावाकडे गेल्यामुळे. आणि कसं आहे, आता एक्झाम आहे, टर्म फर्स्ट चालू होईल, तर मग ते सगळं येणं गरजेचं आहे. मग मी त्याच्याकडून ना डे इन the वीकचे म्हणजे वीकचे स्पेलिंग मी त्याच्याकडून पूर्ण पाठ करून घेत होते, संडे मंडे सगळे. आणि 10 वाजता मी त्याला अभ्यासाला बसवला होता. 10पासून 12ला तो शाळेत जातो. मध्ये मध्ये मी स्वयंपाक करत होते आणि मग परत त्याला विचारत होते, परत त्याच्याकडून लिहून घेतलं पहिल्यांदा, त्यानंतर त्याला मी पाठ करून घेतलं. आणि मला बोलताना पहिल्यांदा सगळं बरोबर बोलून दाखवते, हां आता पटपट पट. आणि नेक्स्ट टाईम मी ज्यावेळेस त्याला विचारते ना, तर त्यावेळेस ते स्पेलिंग तिचं मध्ये मध्ये चुकतं आहे. आणि म्हणून मग मी म्हणजे किती कंट्रोल करणार ना, कधीच नाही. पण काल मी त्याला एक झापड लगावली होती. म्हणजे जास्तही जोरात मारलं नव्हता, पहिल्यांदा तेही मारलं, हळूच मारलं होतं, जास्तही जोरात नव्हतं मारलं. पण मी त्याच्यावर सारखी ओरडत होती येत नाही म्हणून, म्हणून त्याच्या डोळ्यातून असं घळघळ पाणी गळायला लागलं, असं झालं होतं फक्त. आणि असा रडला वगैरे नव्हता तो जोरात की पहिल्यापासूनच त्याला जेव्हा पण रडतो ना, तर तेव्हा त्याला ताप येतो. त्याच्यामुळे मी तर त्याला शक्यतो जास्त रडूच नाही देत. पण रात्री कालही नव्हता रडला तो, पण माहीत नाही एवढंच एक निमित्त झालं की मी त्याला थोडंसं मारलं होतं. आणि स्कूलमध्ये गेला, स्कूलमध्ये तसाच 12 वाजता उठवला, तसंच स्कूलमध्ये पाठवला रागे रागे. मग त्याला असं वाटलं की मम्मा माझ्यावर खूप जास्त रागवली का काय, म्हणजे त्यानं कशाचं एवढं टेन्शन घेतलं माहीत नाही. स्कूलमध्ये गेल्यानंतर 1 वाजताच, 12ला गेला आणि 1लाच त्याला इतका भरभरून ताप आला, इतका जास्त की पूर्ण असा नुसता भाजत होता अंग त्याचे इतकं जास्त. मग टीचरनी मला कॉल केला की रुद्राला ताप आला वगैरे, घेऊन जा. आता मी तरी जाऊ शकत नाही, कारण इथं गाड्या पण नाही भेटत. मग माझी मैत्रीण आली होती, इथंच राहते दुसऱ्या बिल्डिंग सोसायटीमध्ये, तिच्याकडे स्कूटी आहे. मग तिला म्हटलं जा घेऊन ये. तर मग ती गेली आणि रुद्राला घेऊन आली काल. आणि मग काल घेऊन आली. मग मला वाटलं मारल्यामुळं ताप आला असेल जाईल, पण गेलाच नाही ताप. आज पूर्ण रात्रभर त्याला ताप आला होता, अगदी इतकं भास, अजूनही उतरलाच नाही. म्हणजे रात्री आला होता तेव्हापासून अजून उतरलाच नाही. मी रात्रभर त्याच्या डोक्यावर मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवा, औषध पा, सगळं केलं, पण काहीच कमी व्हायचं नाव घेत नाही. तसं त्याचे पप्पा काय मला ओरडले नाही की तू मारलंस त्याच्यामुळे ताप आला वगैरे, असं काही नाही बोलले, ब्लेम नाही केला त्यांनी मला. पण मला स्वतःला कुठंतरी असं वाटतं की मी मारलं आणि माझ्यामुळे ताप आला. मला रात्रभर झोपच न, नुसतं डोळ्यातून पाणी गळायचं की माझ्यामुळं झालं. म्हणजे जास्ती काही वाढू नये असंच मला आपलं <laughs> वाटत होतं. आणि इतकं जास्त बेकार म्हणजे आत्तापर्यंत मला असं वाटलं नाही आतून, जेवढं मला ना आज इतकं बेकार फील होत होतं ना, म्हणजे मला ही झोप नाही. इथे आम्ही झोपलो होतो सकाळपर्यंत, आम्ही फिरत फिरत इथपर्यंत आलो होतो, कारण तो झोपतच नव्हता. थंडी वाजते म्हणायचा आणि आत कुशीत कुशीत शिरायचा. आणि तो तसं बोलला मला जास्तीच वाईट वाटायचं अजून की माझ्यामुळे ह्याला ताप आला किंवा हे. तर हे असं सगळं झालं, इतकं बेकार म्हणजे मला ना वाईट वाटतंय ना. तर मग हे इतकंच काय ते झालं होतं आणि तेवढ्यावरच त्याला ताप आला होता. आणि त्याच्या पप्पाने फर्स्ट शिफ्टला गेले ना, ते 4 वाजताच्याच निघून जातात. तर मग पहाटेच्या, मग त्यांनी मेसेज करून ठेवला आहे तुझ्या मैत्रिणीला घेऊन जा, म्हणजे जयश्री इथंच राहते, तिला स्कूटी वगैरे चालवता येते ना, मग रिक्षाला जाण्यापेक्षा मग त्यांनी बोलले घेऊन जा. पण निकिताच्याही मुलीला ताप आला आहे, ती पण कालच आली. तर मग आता तिच्यासोबतच जायचं आहे रुद्राला घेऊन. तर हे असं होतं आहे, म्हणजे कधीच नाही आता मारू, म्हणजे अभ्यास घेताना सुद्धा ओरडूही शकत नाही. ओरडलं थोडंसं मारलं तर ह्यांना असा ताप यायचा म्हटल्यावर कसा अभ्यास तरी घ्यायचा आणि काय करायचं. इतकं म्हणजे माझं मलाच समजत नाही की नेमकं आता करायचं काय. इतकं बेकार वाईट वाटतंय. तुम्ही म्हणजे समजू शकता, एक जरी आपण झापट मारली तर आपल्यालाच नंतर पोरगं रडायला लागलं किंवा रडून रडून झोपलं तर आपल्याला किती आतून नुसतं असं वाईट वाटतं. आणि मला कसं वाटत असेल ना मी सांगूच नाही शकत की म्हणजे <laughs> इतकं बेकार असं वाटते की माझ्यामुळे ताप आला किंवा मग रात्रभर नाही गेला ह्याचाच जास्त वाईट वाटतं. आला असता लगेच गेला असता काही वाटलं नसतं. काल दुपारी पण औषध पाजलं लगेच गेला, पण आता रात्रीचा गेलाच नाही. तर आता त्याला जायचं हॉस्पिटलमध्ये घेऊन आणि त्याला सारखं गोडच खायचं आहे, शिरा दे शिरा दे असंच चालू आहे त्याचं. दिला आता शिरा करून, खातोय तिकडे एकटाच बसून, खात पण नाही आहे, घास खातोय. परत मग मला म्हणतोय तूच चार. तर बघूयात आता त्याला जाते आधी दवाखान्यात आणते आणि मगच आता काम करते. काय होतं रे?
ताप.
ताप येतोय? थंडी वाजते तुला?
नाही.
नाही वाजत आता?
नाही.
अरे मग आजारी, डोळे कसे झाले? सुजले डोळे नुसते. झोपलाच नाही रात्रभर तर.
नाही शिजले.
कशा?
काळे झाले तुझे.
माझे काळे झाले, तुझ्यामुळे काळे झाले. तू पण स्वतः पण झोपत नाही आणि मला पण नाही झोपू देत.
नाही, नाही, मी झोपतो झोपतो.
आणि तुला कशामुळे ताप यायला लागला?
तू.
मी काय केलं?
तू.
काय केलं मी?
तू.
काय केलं ते तर सांग.
लोबान.
मी काय केलं तुला? माझ्यामुळे थोडी तुला ताप यायला लागला.
व्हिडिओ व्हिडिओ.
काय?
व्हिडिओ काढ.
तर आजार आहे, आजारी पोरं कसं गपचूप पडून राहते अंथरुणात आणि ह्याची मस्ती चालू आहे धिंगाणा. अंगामध्ये किती ताप आहे, म्हणजे इतका गरम आहे की हात लावला तर नुसता भासतोय, तरी त्याला मस्तीच करायची. एका जागी गप्प बस म्हटलं शांत नाही बसायचं, पाय इकडं हलवायचं इकडं नाचायचं.
पहिले लोबान द्यायचे मग.
ह्याला अजिबात म्हणजे फीलच नाही होत की मी आजार आहे, अजिबात नाही.
मी छोटा आहे, छोटा नाही होती.
हो, अरे अंगात बघ की, आणि अंगात किती ताप आहे, गरम किती लागतंय. ते डोळे कसे झालेत, तोंड सुजलंय.
पलीकडलं तर कमी गरम लागतं, इकडं जास्त लागतं, इकडं कमी लागतं, इकडं कमी लागतंय.
हा का?
इकडं
पोटाला किती लागतंय पोटाला?
इकडं कमी लागतंय, इकडं थोडं कमी लागतंय, फक्त गरम.
हा ना.
फक्त इकडं जास्त गरम आहे, सारा ताप ह्याच्यात घुसलाय.
हा का? जेवायचं.
दू दू दू.
मला पण जागरणामुळे सर्दी झाली होती, त्याच्यामुळे मी इथं म्हटलं चला पाण्यात विक्स टाकून गरम केलं, वाफ घेऊया म्हटलं थोडीशी, नाहीतर सर्दी काय जाणार नाही. मग गोळी खावावं लागते आणि गोळी खाऊन मग म्हणजे मला सारखी नाही खावं अशी वाटत, थोड्या वेळात असं जाईल असं वाटतं, मग मी नाही जास्त खात. तरी पण मग सर्दी झाली ना, इकडच्या पाण्यानं तिकडच्या पाण्यानं, गावाकडून आल्यानंतर हे फिक्सच असतं की आजारी पडणं किंवा आपल्याला पण असं गावाला जायचं म्हटल्यावर किती मज्जा वाटते, चला फिरून येऊया. पण आल्यानंतर ते सगळं जे काही एन्जॉय केलेला असतो तो सगळा निघतो, काहीच राहत नाही, इतका त्रास होतो. मला तर आल्यापासून सर्दी आहे, सुरसुर करते माझं नाक, रोज रोज कुठं गोळ्या खायच्या, म्हणून आज म्हटलं नकोच, थोडीशी वापच घेऊया, बरं झालं ठीक, नाही तर मग नंतर घेऊ एखादी टॅबलेट, असं चाललं होतं. चला तर मी आता कामाला लागले, कारण रुद्राला निकिताच घेऊन गेली होती दवाखान्यात. गाडीवरती बसता येत नव्हतं, ते तिघंजण होते ना, पिहूला पण न्यायचं होतं. म्हटलं मी कुठं जाणार आणि मला जायचं म्हटलं की मग रुद्राला चालवत घेऊन जावं लागतंय. तर मी आता ना काही होऊ दे, म्हणजे रुद्राच्या पप्पांचं अजिबात ऐकणार नाही आहे. किती मी ओरडते की मला स्कूटी घेऊन द्या, स्कूटी घेऊन द्या. त्यांचं काय असतं, घ्यायचे तर माझ्याच पैशाचे आहे बरं का, एक रुपया पण मी त्यांना भरायला नाही लावणार. पण त्यांचं कसं असतं की तुला येत नाही मग कशाला घ्यायचे आहे. पण घेतल्याशिवाय कशी येईल, घेतली तरच 2-3 महिन्यांनी शिकेल ना, बरं मी वर्षांनी शिकू दे पण घेतली तरच शिकेल. आणि तसे मी आधी बाईक चालवली आहे तसली होंडाची, त्याच्यामुळे मला येऊ शकते लगेचच असं मला वाटते. पण ते म्हणतायत तू बारीक आहेस वगैरे. तर आता माझी मैत्रीण जयश्री, जिला मी काल रुद्राला ताप आल्यानंतर आणायला लावलं, ती पण काही जाड नाही आहे, तिची तर उंची कमी आहे माझ्यापेक्षा, तर इतकी परफेक्ट स्कूटी चालवते ना, ती शिकवून दिली नाही तर कोणी पण शिकवेल मला. पण मी आता त्यांच्याकडून रडून रडून घेणार. तसे तर बरेच जण ओळखीचे आहेत, पण प्रत्येक वेळी दुसऱ्यांना त्रास द्यायचं हे बरोबर नाही. तसंही पहिल्यापासूनच म्हणजे त्या दुसऱ्यांवरती डिपेंड राहायचं. आता इथं आल्यानंतर पण रिक्षाची तर बिलकुल सोय नाही आहे इथे, त्याच्यामुळे खूपच जास्त प्रॉब्लेम होतो आहे. दमनमध्ये थोडं तरी ते व्यवस्थित होतं, पण आता नाही इथं. त्यामुळे आता काही होते, मी दसऱ्याला नाहीतर दिवाळीला फिक्सच म्हणजे स्कूटी घेणारच. आता जे काही कमवले गावाकडून आल्यानंतर अतोनात आता कष्ट करायचे थोडे <laughs> एवढा महिनाभर, जास्तीच्या ऑर्डर घ्यायच्या आणि स्वतः जास्त कंप्लीट करायचा प्रयत्न करायचा, पण स्कूटी मात्र मी घेणारच आणि रडून रडून घेणार, नाही तर काही खरं नाही त्यांचं. भले मला चालवायला ना येऊ दे, मी ड्रायव्हर घेऊन कुणाला तरी सोबत जाईल, पण म्हणजे माझ्या मैत्रिणींना वगैरे येतं ना, मग त्यांना म्हटलं ना चला माझ्यासोबत, तर ते येऊ शकतात ना, असं जायचं असेल कुठं तर. तर पण मी स्कूटी मात्र घेऊनच राहणार, भले सेकंड हँड घेऊ दे, पण घेणारच घेणार आहे. तर त्याच्यानंतर आला होता रुद्र. बराच वेळ हॉस्पिटलमध्ये थांबावं लागलं, कारण इतकी आजार आहेत ना, म्हणजे किती लवकर गेले होते ते तिघं पण, तरी 60वा का 70वा नंबर त्यांचा होता. खूप वेळ बसावं लागलं. 2 तासानंतर नंबर आला होता. आणि जास्त काही नाही, व्हायरल इन्फेक्शनच सांगितलं आहे त्याला पण रुद्रला, आणि सांगितलं 2 दिवसात ताप बरा होईल म्हणून. तसे ते हॉस्पिटल चांगलं आहे, म्हणजे बस सगळेजण तिथंच जातात, त्याच्यामुळे लगेच फरक पडतो. त्यालाही 1-2 दिवसात पडेल असं डॉक्टरनी सांगितलं होतं. मग इथं आता त्याला जेवायला घातलं, मसाले भात केला होता पिवळा, जो की साधा असतो ना तो बिना मसाल्याचा, म्हणजे फक्त पिवळा, आणि त्याच्यामध्ये थोडंसं भाज्या टाकून केला होता त्याच्यापुरताच, नाहीतर खातच नाही मग तो, नुसतंच म्हणतो हे खायचं ते खायचं आणि खात नाही. कधीच रडत नाही औषध प्यायला, आज रडत होता, कारण अंगामध्ये ताप असेल ना तर काही खाऊही वाटत नाही, पिऊही वाटत नाही. त्याच्यामध्ये त्याचे पाय पण दुखत होते, म्हणत होता हातपाय दुखतायत. मग आता त्याला औषध पाजलं आणि झोपवलं. आणि झोपत एकटा नाही, असा काय एकटा झोपतो, पण असं ताप वगैरे असला ना मग रडत बसतो की मम्मा तूच मिठी मारून झोप, नाहीतर मी झोपत नाही वगैरे. मग त्याला मिठी मारून झोपवला. डायरेक्ट संध्याकाळीच उठला आणि तो म्हणजे संध्याकाळी म्हणजे 4-4:30ला उठला असेल, तोपर्यंत त्याचे पप्पा पण आले होते. आमच्या बाजूलाच काकी आहे जळगावच्या, तर त्यांनी मला सांगितलं की तेल गरम कर आणि गरम तेलाने त्याच्या डोक्याचा थोडा केसांचा मसाज कर थोडासा दाबून, आणि सोबत छातीवरती पण गरम तेलाने थोडं मसाज कर, त्यांनी सांगितलं हातापायाला, म्हणजे त्याचे पाय पण नाही दुखणार. आता त्यांनी सांगितले म्हणजे मी ते फॉलो केलं, कारण की अनुभव आला ना माणसांना की बऱ्याचशा गोष्टी माहीत होतात. आणि त्यांनी मला सांगितलं, म्हटलं चला करून बघूयात, औषधापेक्षा ह्याने तर जास्त फरक पडला तर. आणि तसंही त्याचं डोकं पण दुखत होतं, म्हणत होता डोकं पण दुखतंय, हातपाय पण दुखतायत, आणि म्हणून त्याला इथं मी कार्टून लावून दिले, नाहीतर करूच देत नाही मग काय नाही, मग मी बसतच नाही एका जागी शांत, त्याचं चालू होतं. आणि पप्पासोबत त्याला झोपायचं नसतं, नाही चल ना मिठी मारून झोप वगैरे त्याचं सुरू असतं.
त्याला म्हणजे आजारी असला ना जरा जास्तच नेवाळ्यागती करतो, नाही तर असं काही नसतं त्याचं की तूच पाहिजे वगैरे, पण असं आजारी असलं की जरा जास्तच त्याला हे पाहिजे असतील. माझ्यामुळंच मला अजून म्हणतोय बरं का, पप्पाला सांगतोय की मला मम्माने मारलं म्हणूनसाठी मला ताप आलाय आणि त्याला तरी माझ्याजवळच यायचं आहे. मग म्हटलं जा ना आता पप्पासोबत झोप, मी नाही येत आता. तर नाही म्हणे, चल तुझ्यासोबतच झोपायचं तरी पण, भले तू मारलं तरी चालेल. तर हे असं आहे बघा, आपण कितीही ओरडा कितीही खवळा मारा तरी पण आपली लेकरं आपल्या जवळच येतात. जसं दुसऱ्यांच्या लेकराला आपण थोडंसं जरी काय बोललो ना, परत ते आपला थोबडा बघत नाही, एवढा राग येतो त्यांना आपला, तसं आपल्याचं नसतं. तर चला हे बघा, त्यालाही तर मी मया लावत होती, थोडंसंच करू दे, थोडंसंच करू दे, नाही म्हणत होता. त्याला अजिबात असलं आवडत नाही की छातीचा मसाज करणं वगैरे. हे पहिलं मी त्याला करून द्यायचे, पण आता बरेच दिवस झालं नाहीच होत माझ्याच्याने कामातून, नाहीतर पहिलं करायची. आणि आता तसाही तो मोठा झाला आहे, तर त्याला <laughs> म्हणजे मोठी झाली ना की मुलांच्या आवडीनिवडी बदलत जातात किंवा मग त्यांनाही थोडंसं वेगळंच वाटतं, त्याच्यामुळे जास्ती नाही, पण त्याला म्हटलं थोडासा करू दे फक्त. तर तुम्हाला काय वाटतं की गरम तेलाने खरंच ताप वगैरे कमी होत असेल का, किंवा काय फरक पडतो, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तसं रुद्राला फरक पडला तर मी तुम्हाला उद्या नक्की सांगेन की त्याला नेमकं म्हणजे आता फरक कशाने पडला असं नाही, पण बऱ्यापैकी माझा अनुभव तर मी तुम्हाला शेअर करेनच. त्याच्यानंतर मला इथं साड्या शिवायच्या होत्या, तर सकाळपासून माझं खूप जास्त म्हणजे अर्जंटच काम आहेत सगळी. सकाळी 2 नारायणपेठवाले ड्रेस शिवले, अर्जंट होते तेही. त्याच्यानंतर एक गडवालचा शिवला, तोही अर्जंट होता. त्यानंतर आता मी इथं साड्या शिवायला घेतल्या देवीच्या. मला वाटते मला 27 की 28 साड्यांची ऑर्डर आली होती, तर त्याच इथं माझं आता करायचं चालू आहे. त्यातलं मी 7 शिवून डिस्पॅच पण केल्या होत्या, बाकीच्या ज्या राहिल्या होत्या तर त्याच म्हटलं करून घेऊया. ह्या कामात पण खूप वेळ लागतो बरं का. हे जरी दिसत छोटं असलं ना तरी किचकट आहे आणि लेस पण खूप लागते, जवळजवळ 3-3.5 मीटर लेस लागते एका साडीला आणि एका मीटरमध्ये 2च साड्या होतात, जास्ती नाही होत देवीच्या साड्या. मग ते किती इंचाचे असू देत पण 2च तयार होतात, कारण या बाजूचा एक काट आणि त्या बाजूचा एक काट एका मीटरचा, त्याच्यामध्ये 2च होतात. मधला कपडा थोडासा शिल्लक राहतो पण त्याचा काय फायदा नाही होत नंतर, अगदी तुकडे तुकडे शिल्लक राहतात. तर त्यामुळे ह्या साड्यांचा रेट मी माझ्या ह्याने 150 रुपये ठेवलेला आहे पर पीस हां. आणि जास्त घेणार असेल तर कमी करणार आहे, कारण मग डिलिव्हरी चार्ज वगैरे परवडत नाही. त्याच्यामध्ये मी फ्री डिलिव्हरी दिलेली आहे 150 रुपयामध्ये. तर बघूयात आता कसं परवडतं किंवा कसा फायदा होतो त्याच्यानंतर. मी काही घेणार नव्हते ऑर्डर, पण बऱ्याच जणी म्हटल्या पाहिजेच, मला पाहिजे नवरात्रीसाठी, तर म्हटलं चला घेऊया. तशी मार्गशीर्ष गुरुवारसाठी तर घेणारच होती, पण आता नव्हती घेणार, कारण गावाकडून आल्यानंतर ना मला एवढं लोड पण होता कामाचा आणि आता तब्येत पण रुद्राची खराब होती, माझी होती, त्यामुळं नव्हतं करणार. पण परत म्हटलं चला करूयात, येते काम स्वतःहून तर कशाला उगाच नाही म्हणायचं, म्हणून मग हे घेतलं होतं काम.
तर कालच्या व्हिडिओमध्ये मी जसं सांगितलं की मला स्लीवलेस टॉप घातल्याविषयी थोड्या कमेंट आल्या होत्या. तर एका ताईंची कमेंट आली की मीच तुला कमेंट केली होती आणि तू वाटलं नव्हतं अशी बोलशील. तर मी असं काय, मी पहिल्यांदा तर thank you बोलले होते, पण मी मोजक्यांना नव्हते बोलले. एक दोन कमेंट अशा होत्या की गावाला गेल्यानंतर संस्कार दाखवते आणि इथं आल्यानंतर हाफ कपडे घालते. तर मला त्याच कमेंटला आन्सर करायचं होतं, पण सगळ्यांनाच ब्लेम केल्यासारखं झालं. तर असं वाईट वाटून घेऊ नका. जसं तुम्ही जेन्युअली बोलला तसं मीही बोलून गेले, कारण आन्सर करणंही गरजेचं असतं. काहींना नाही, काही फक्त आपलेपणाने विचारतात, पण काही जण जळकेपणानेच विचारतात किंवा बोलतात टोमणे मारल्यासारखंच. तर काहींनाच होतं ते, सगळ्यांना नव्हतं. चला, माझ्या काही साड्या शिवून झाल्या होत्या, रुद्रला झोपवलं होतं मी. त्याच्यानंतर आता मी माझं आवरून झोपायला जाते. चला तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा. आणि आता रुद्राच्या अंगातही ताप वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे ठीक आहे, मीही थोडी बरी आहे. तर चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.